नमस्कार सर्वांना, तर कसे आहात सर्वजण? तर माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे खिचडी आणि गरमागरम असे भजे बनवणार आहे. तर म्हणाल नेहमीच खिचडी बनवते, नेहमीच खिचडी बनवायचं कारण म्हणजे कसं जास्ती कोणाला भूक नसते, मग त्याच्यामुळे थोडंसं खिचडी आणि थोडंसं काय बनवलं तर होऊन जातं त्याच्यामध्ये. म्हणून मी आता खिचडी आणि भजे बनवत आहे. इथं भज्याला लागणारा मी कांदा कट करून घेतलेला आहे. आता याच्यात आपण डाळीचं पीठ करू. इथं डाळीचं पीठ टाकून झालं, थोडंसं ठेचून घेतलेलं लसूण टाकायचं, लाल तिखट. आमच्यात कसं थोडंसं तिखट जास्त खाता ना, म्हणून थोडंसं तिखट जास्त टाकते. ओवा, सोडा, नंतर मीठ टाकून घ्यायचं आणि वरतून चिरलेली कोथिंबीर. आता छान असं पीठ कालवून घ्यायचं. खिचडी बनवेपर्यंत पीठ थोडंसं चांगलं असं भिजतं ना. रात्रीच्या जेवणात काय एवढं हे म्हणजे भूक नसते ना, त्याच्यामुळे थोडंसं काहीतरी बनवलं तर होऊन जातं. मग कधीतरी असं खिचडी भजे वगैरे बनवत असते मी, किंवा शिरा.
नाहीतर नाहीतर मला सारखंच खिचडीच बनवते बाई. तर असं काही नाही, जास्ती भूक नसते रात्रीची म्हणून थोडीशी खिचडी भजे वगैरे बनवलं ना तर होऊन जातं म्हणून बनवत असते कधी कधी. थोडंसं घट्टच ठेवते मी, कारण कांदा असतो ना, मग पाणी सोडतो कांदा, त्याच्यामुळे अजून मला खिचडी बनवायची, त्याच्यामुळे थोडंसं घट्टच ठेवले. चला आता मी खिचडी बनवून घेते, मग नंतर भजे बनवेल. इथं मी खिचडीला लागणारं सगळं साहित्य कट करून घेतले. तर आता इथं पहिले मी खिचडी बनवून घेते, म्हणजे खिचडी होईपर्यंत भजे काढता येतं मला. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला आवडत असतील तर कमेंट करून सांगा. तर आता इथं माझी खिचडी झालेली आहे, झालेली आहे म्हणजे शिट्ट्या बाकी आहेत. इकडचं गॅसवर ठेवून इकडे भजे लगेच सुरुवात करते भजेला. खिचडी होतील आणि भजे होतील. कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाली, तेल टाकून घेऊ कढईत. तेल गरम होईपर्यंत पसारा वगैरे आवरून घेते मी तोपर्यंत.
थोडंसं पीठ पण बघते कसं झालं, घट्टच आहे वाटतं थोडंसं, कारण मी तांदळाला पाणी सुटतं ना, त्याच्यामुळे थोडंसं घट्टच ठेवलं होतं. थोडंसं पाणी टाकायला लागेल याच्यामध्ये. आता छान झालं. तर आता तेल गरम झालंय, भजे सोडून घेऊ त्याच्यात. थोडंसं गॅस कमी करून घेते, खूपच लाल होतील. खिचडी पण होईल आणि भजे पण होतील, दोन्ही गरम गरम. म्हटलं आज भज्यांची रेसिपी दाखवू तुमच्या तुम्हाला. तर झाली खिचडी पण झाली इकडे माझी.
झाले, थोडेसे अजून लाल करते म्हणजे छान लागतात. तर इथे झालेले आहेत आपले भजे. बघा किती छान कुरकुरीत असे झालेत, आवाज पण येतोय चांगला. काढून घेते पूर्णच. चला आता मी पटापट काढून घेते कारण उशीर झालाय खूप. आता ब्लॉग बनवत जर बसलं तर अजून खूपच उशीर होईल. सगळे भजे असेच निघणार आहेत, असेच होतील. नेहमी बनवत असते ना मी, म्हणून म्हटलं आज तुमचं तुम्हाला दाखवू आपली रेसिपी. हे बघा असे झाले भजे. या तुम्ही पण गरम गरम खायला भजे. चला आता एवढे राहिले तेवढे काढून घेते पटापट, कारण खूप उशीर झालाय. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही पण या गरम गरम भजे खिचडी खायला. चला बाय बाय.